आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा रविवार आपला आपणा सर्वांना आनंदाचा, भरभराटीचा, सुखमय जावो. आता चालू असलेला ऋतू म्हणजे उन्हाळा. त्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही जाड कपडे घालू नका. आता काही लोक भर उन्हाळ्यामध्ये जीन्स पॅन्ट घालतात. अरे इथं धोतर घातलं तरी गरम होत आहे आणि तुम्ही जीन्स पॅन्ट घालणार, तर असं काही करू नका. जाड कापडांचा वापर टाळा, हलकी कपडे घाला आणि दिवसातून एकदा तरी ताक प्या. मठ्ठा म्हणजे ताक प्या. उष्णता तुमच्या शरीरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. उन्हाळा असल्यामुळे तुम्ही त्याची काळजी घ्या. उन्हामध्ये फिरू नका. शक्यतो असं लांब बाह्याचा शर्ट परिधान करा, ज्यानेहून आपल्या त्वचेचं संरक्षण होईल. उन्हाचा पारा एवढा चढलेला आहे की अक्षरशः त्वचा पूर्ण काळवटली जाते. त्यामुळे शक्यतो फुल कपडे घाला आणि उन्हापासून आपल्या त्वचेचं संरक्षण करा. वेळेमध्ये पाणी प्या. जास्तीत जास्त पाणी पिल्याने आपल्याला या उन्हाळ्याचा त्रास होणार नाही. काळजी घ्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.